नमस्कार. अ, आज मी आलो आहे पुणे या जिल्ह्यामध्ये अ, आणि सकाळपासून पुणे, ब- त्यानंतर बा जेजुरी, क सासवड वगैरे करत आता आम्ही बारामतीकडे चाललेलो आहे. अ, सकाळपासून दोन व्हिजिट झाले आणि अजून एक तिसरी व्हिजिट आहे. ह्यामध्ये पहिली जी व्हिजिट होती ती हॉटेलसाठी होती, दुसरी जी व्हिजिट होती ती फॅक्टरीसाठी होती आणि तिसरी जी व्हिजिट आहे ही आपण अ, एक रो हाऊस आहे, ते बरेच वर्ष त्या घरामध्ये राहतात आणि त्यांना खूप जास्त अ, त्या घरात राहिल्यानंतर खूप त्रास जाणवतं. तर अ, ही जी पहिली दोन केसेस आहेत त्या संदर्भात आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये बोलूया. अ, पहिली जी केस होती ज्याच्यामध्ये आम्ही अ, हॉटेलसाठी बघितली, तर त्या ठिकाणी आम्ही जेव्हा हॉटेलची व्हिजिट केली तर त्यांनी ऑलरेडी ते हॉटेल बांधून साधारणतः त्यांना दोन ते तीन वर्ष झालं. अ, त्यांचा मुद प्रश्न हा होता की सर, आम्ही हॉटेल बांधल्यानंतर अ, सुरुवातीला काही कस्टमर फ्लो थोडाफार बऱ्यापैकी होता, पण हळूहळू जसजसं आम्हाला इथे वेळ आम्ही घालवला, म्हणजे दीड दोन वर्ष, त्यानंतर कस्टमर फ्लो अचानक कमी झाला. तर मग त्यावेळेला त्यांना असंही विचारलं की तुमच्या आजूबाजूला काय Hotels वगैरे झाले ज्याचा काय इम्पॅक्ट आहे? तर ते बोलले की कमीत कमी आमच्या दीड एक दीड किलोमीटरच्या आसपास तरी कुठलंच हॉटेल नाही आहे. तरी पण मग बऱ्याच गोष्टी हे झाल्या. त्यानंतर मी त्यांना दुसरा क्वेश्चन हा विचारला की हॉटेलमध्ये जसं तुमचा फ्लो वाढला, कस्टमर आले, त्याच्यानंतर तुम्ही आतमध्ये काही चेंजेस केले का? तर त्यांनी त्यावेळेला सांगितले की हां, थोडंसं आम्हाला जागा कमी पडत होती म्हणून आम्ही काही शिफ्टिंग केलेलं आहे. तर त्याच्यामुळे काय झालं, समजा आता ऑलरेडी समजा तुम्ही फॉर एक्झाम्पल पकडलं की जर अ, एकाच दोन ह्या पद्धतीने जर तुम्ही एखादं जागा बांधलेली असेल त्या ठिकाणी आणि नंतर तुम्हाला अ, ह- गरजेनुसार तुम्ही काय केलं, थोडीशी जागा वाढवली, अशा वेळेला काय होतं, तुमचं ब्रह्मस्थान शिफ्ट झालं आणि ब्रह्मस्थान ज्यावेळेला शिफ्ट होतो त्यावेळेला तुमचा जो पॉझिटिव्ह दरवाजा होता, ज्याच्यामुळे आधी कस्टमर फ्लो फार चांगला होता, तो अचानक मग कमी झाला आणि जो पॉझिटिव्ह डोर होता तो निगेटिव्हमध्ये कन्वर्ट झाला. तर अ, माझा सांगणं हा सल्ला हाच होता की ज्यावेळेला तुम्ही अचानक एखादी ब गोष्टाची बदल करता त्यावेळेला एकदा एक्सपर्ट ओपिनियन घ्या. अशामुळे काय होतं की तुम्ही तुमचा हा जो परिणाम तो डायरेक्ट तुमच्या बिझनेसवरती होतो. मग तुमचा खर्च निघत नाही, मग तुम्ही फार डाऊन लेवलला जाता, मग तुम्ही इकडं तिकडं कर्ज घेता, परत ते कर्ज फेडता येत नाही आणि मग हे असा जो फ्लो आहे ना तो फार डाऊन लेवलला जातो. म्हणून कुठलाही बदल करताना किंवा कुठलीही गोष्ट क्रिएट करताना समजा की आता त्यांनी हे करण्याच्या आधी एकदा सल्ला घेतला असता. आता कसं झालं की त्यांचा हा जो त्यांना खड्डा पडला आहे त्यांच्या आयुष्यामध्ये, खड्डा म्हणजे काय की त्यांच्यावर एवढं कर्ज अडले, हा तर हे रिकवर करणं, त्यांचे तीस चाळीस लोकांचा स्टाफ आहे, त्यांचं पेमेंट काढणं आणि मार्केटमधून परत पैसे मिळतील का, कारण ऑलरेडी दोघा तिघांकडून कर फार मोठी अमाऊंट घेतलेली आहे आणि मग परत एवढा बेस कसं कव्हर करतं, ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यात येऊन जातात. आणि मग एवढा चांगला चाललेला Business अचानक डबघायला येतो. जेव्हा आपण एखादा Business टाकतो तेव्हा आपण आपल्या पुढच्या पिढीला तो चालवता येईल, आपलं एक साम्राज्य तयार होईल, ह्या उद्देशाने प्रत्येक व्यक्ती अ, एक व्यवसाय चालू करत असतो. आणि अशा जर पद्धतीने जर तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम येत असतील तर मग अर्थातच तुम्हाला तुमचं फ्युचर पूर्ण ब्लँक होऊन जातं आणि फार मग टोकाचे डिसिजन तुम्ही घेता, मग त्यामध्ये असे डिसिजन घेता की ज्याच्यामुळे तुमचं पूर्ण कुटुंबावर त्याचा परिणाम होतो. सो मी फार अ, तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेन की तुम्हाला हॉटेल टाकायचं असेल किंवा टाकलेल्या हॉटेलमध्ये काही प्रॉब्लेम येत असतील, Business कोणताही असेल, ह्याच्यामध्ये जर काही प्रॉब्लेम येत असतील तर नेहमी ह्या गोष्टीचा विचार करा की नक्की कशामुळे कुठली गोष्ट घडली. तुमचा Hotel कुठेही असो, तुमच्या बाजूलाही कुठलं Hotel असो, जर तुमच्या हॉटेलमधली एनर्जी पॉझिटिव्ह असेल, तुमचं डोअर असेल किंवा आतली जर जे काही तुमची अरेंजमेंट आहे ह्या सगळ्या जर का नीट पद्धतीने असेल तर मग अशा पद्धतीची गोष्ट तुमच्या आयुष्यामध्ये सहजासहजी येत नाही. आणि मग अच- बऱ्यापैकी तुम्ही मग हळूहळू ग्रोथ करता आणि मग त्याच्यामुळे फ्रँचायझी निघते, मग तुम्ही अनेक ठिकाणी तुमच्या नावाने काही शॉ Hotels चालू करता, मग हे असं पुढे पुढे फार छान होऊन जातं. पण जी सुरुवात असते आणि मध्ये अ, सुरुवात झाल्यानंतर मध्ये अशा पद्धतीने येणारे प्रॉब्लेम असतात, त्या सगळ्या गोष्टींना एक अ, चांगल्या पद्धतीने बघावं लागतं आणि एक त्याचं सेंटर निघतो. तर अशा पद्धतीने जेव्हा त्यांनी सेंटर शिफ्ट झाला आणि पूर्ण एनर्जीच निगेटिव्ह तयार झाली तर त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झाला. तर तुम्ही पण नेहमी अ, ह्या गोष्टीचा विचार करूनच आपल्या आयुष्यामध्ये, कारण तुम्हाला जर असं काही प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला Hotel टाकायचं असेल, कुठलाही व्यवसाय चालू करायचा असेल तर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर भेटेल, त्या नंबरवरती व्हॉट्सअपला मेसेज करून अ, तुम्ही तुमची बुकिंग करून घेऊ शकता. धन्यवाद.